नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी पुन्हा आले आहे पु.ना. गाडगीळ अँड सन्समध्ये, जे की लोकेटेड आहे Viman Nagar, Phoenix Mall, Nagar road इथे. तर आज आपण इथल्या महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. नमस्कार मॅम, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
दशावतार हा जो नेकलेसचा प्रकार आहे ह्याला दशावतार म्हणतात.
हो का?
याचं जे पॉलिश आहे गेरू पॉलिश आहे, रेड कलरचं पॉलिश आहे. याच्यामध्ये हिरवे लाल खडे वापरले. त्याचं वजन 6 तोळे आहे. मागे ॲडजस्टेबल याला गोंडा आहे.
हो.
बॅक साईडने असं दिसतं. तर त्याच्यामध्ये हाच एक प्रकार आहे. याचं पेंडंटचं डिझाईन थोडं वेगळं आहे. हा थोडासा टिकल्यांची साईज ह्याच्यामध्ये मोठी आहे. हा आहे 68 ग्रॅममध्ये.
हो का? ह्याला कुठला साज बोलला जातो?
याला दशावतार म्हणतात.
हो का? पेंडंट पाहू शकताय आपण, हेवी एकदम पाहू शकताय आपण कलेक्शन. मीना वर्क केलेलं पण आहे. सुंदर आणि सोबर कलेक्शन आहे. तुम्ही सिंगल वेअर केलं तरी खूप छान लुक येणार आहे.
आपल्याकडे पारंपरिक दागिन्यामध्ये मोहनमाळ, व्हर्टिकल माळ, हारांचे प्रकार आहेत. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे अँटिकचे पण दागिने आहेत.
पाहू शकताय आपण मोहनमाळ 3 लेअरमध्ये आहे ना मॅम?
हो, 3 लेअरमध्ये.
त्याचं वेट काय आहे मग त्या मोहनमाळचं?
त्याचं 42 ग्रॅम आहे.
42 ग्रॅम, पूर्ण गोल्डमध्ये आहे, पाहू शकताय आपण.
22 कॅरेटमध्ये.
हो. आणि ह्याला पूर्ण गोल्डला मेकिंग चार्ज.
ही नवीन व्हरायटी आपल्याकडे. हे अँटिकचे नेकलेस आहेत. याला जे पॉलिश आहे ते अँटिकचं आहे. स्टोनचा वापर केलेला आहे ह्याच्यामध्ये. ह्याचं वजन 51 ग्रॅम आहे. कानातल्या सहित हा छोटा शॉर्ट नेकलेसचा सेट आहे.
पाहू शकता आपल्याला इयरिंग पण भेटणार आहे त्याच्यावरती आपल्याला सेम अशाच नेकलेस सारख्या. एकदम सुंदर आहे, स्टोन वर्क आहे. नेकलेसची डिझाईन पाहू शकता आपण. ह्याचं काय वेट आहे मग?
याचं वजन 60 ग्रॅम आहे.
हो का?
हा अँटिकमध्ये आहे.
पेंडंट खूपच सोबक आहे, त्याच्याबरोबर आपल्याला इयरिंग पण भेटणार आहे.
हे जे गळ्यातले हे लाखी आहे, याचं वजन फक्त 9 ग्रॅम आहे.
हो का?
हे ह्याच्या आतमध्ये हे जे आहे, आतमध्ये लाख असतं याच्या.
हो का?
याचं वजन फक्त 9 ग्रॅम येतं. हे लाईट वेटमध्ये येतं.
हो, पाहू शकता आपण ह्याची डिझाईन.
हे स्टोनमध्ये आहेत, ते साधे सीझेड स्टोन आहेत. 22 कॅरेट, सॉरी 18 कॅरेटमध्ये हा नेकलेस सेट आहे. <clears throat> याचं वजन 25 ग्रॅम आहे.
हो,
कानातले आणि नेकलेस असा हा सेट आहे.
पाहू शकता आपण डबल लेअरमध्ये नेकलेस आहे. एकदम सुंदर छान कलेक्शन आहे शॉपमध्ये. नक्की एकदा शॉपला विजिट करा.
हा 22 कॅरेटमध्ये अँटिकचा नेकलेस आहे. 46 ग्रॅम याचं वजन आहे. त्याच्यामध्ये मीना वर्क केलेलं आहे, स्टोन आहे, मोती आहे, कानातल्या सहित हा पूर्ण सेट आहे.
3 लेअरमध्ये पाहू शकता आपण, प्युअर गोल्डमध्ये एकदम डिझाईन पाहू शकता आपण त्याचे. इयरिंग पण खूपच सोबक आहे. तुम्ही सिंगल वेअर केला तरी खूप छान दिसणार आहे, छान लुक येणार आहे.
हा 22 कॅरेटमध्ये सेट आहे, नेकलेस आणि कानातलं. ह्याचं एकूण वजन 18 ग्रॅम आहे.
पाहू शकताय आपण
हा कास्टिंग म्हणतात ह्याला, कास्टिंग प्रकार आहे हा नेकलेसचा.
इयरिंग पण. हो का?
त्याच्यामध्येच हा लॉंग आहे. हा पण कानातल्या सहित आहे, ह्याचं वजन 45 ग्रॅम आहे.
ह्याच्या इयरिंग पाहू शकताय आपण, इयरिंगची डिझाईन पूर्ण गोल्डमध्ये आहे. एकदम छान आहे, सुबक आहे, पाहू शकताय आपण.
हा शॉर्ट नेकलेस आहे कानातल्या सहित, चं वजन 26 ग्रॅम 600 आहे. याला इथे घुंगरांचं डिझाईन आहे. त्याच्यामध्ये स्टोन किंवा मीनावर काही नाही, हा पूर्ण येल्लोमध्ये आहे.
हो, प्युअर गोल्डमध्ये डिझाईन पाहू शकता आपण. अशी फुलांची डिझाईन आहे, एकदम छान आहे. नेकलेसची डिझाईन खूप सुंदर आलेत लग्न सराईनिमित्त शॉपमध्ये. नक्की एकदा शॉपला विजिट करा.
हा ठुशी पॅटर्न आहे ना मॅम?
नाही, नेकलेसच आहे.
हो का?
हां.
याचं वेट काय आहे?
18 ग्रॅममध्ये आहे हा, कानातल्या सहित 22 कॅरेटमध्ये आहे.
हो का? पाहू शकता आपण. इयरिंग तुम्ही डे यूज पण करू शकता, एवढ्या सुंदर आहेत. पाहू शकता आपण.
हा जो छोटा आहे वरचा त्याला चोकर म्हणतात, तो 16.5 ग्रॅममध्ये आहे, लाईट वेटमध्ये आहे. हा जो लॉंग हार आहे याचं वजन 46 ग्रॅम आहे, 5 पदरी आहे हा.
पाहू शकता आपण.
याला रेड कलरचं पॉलिश आहे, 22 कॅरेटमध्ये दोन्ही पण नेकलेस आहे.
हो का? ह्याची लेंथ वगैरे कशी असते मॅम?
लेंथ ह्याला मागे गोंडा असतो, तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
हो का? पाहू शकता आपण. एकदमच सुबक डिझाईन आहे. लॉंगची पण आणि चोकरची डिझाईन पाहू शकता आपण.
हा चोकर आहे, हा स्टीफमध्ये येतो, थोडं फ्लेक्झिबल नाही, हा स्टीफ आहे. या चोकरचं वजन 31 ग्रॅम आहे.
हो का? एकदम हेवी आहे ना?
हा, त्याच्यामध्ये बारीक काम केलेलं आहे.
पाहू शकता आपण किती सुबक डिझाईन आहे. रेखीव काम केलेलं आहे एकदम.
तर हा जो लॉंग आहे नेकलेस त्याचे हे कानातले आहेत. हा 95 ग्रॅमचा लॉंग नेकलेस आहे 22 कॅरेटमध्ये.
पाहू शकताय लेअर, प्रत्येक लेअरची डिझाईन पण वेगळी आपले पाहू शकताय. पेंडंट पण खूपच सुबक आहे. त्याच्यावर असे इयरिंग पण आहेत.
पाहू शकताय आपण बोरमाळ.
2.5 ग्रॅम.
किती नाजूक आहे. मॅम, ह्या माळ बोरमाळचं वेट काय आहे?
ह्याचं वजन 2.5 ग्रॅम आहे. ही दोन पदरी आहे.
हो.
आणि ह्याच्या मण्यांच्या वरती डिझाईन आहे आणि दोन सोन्याच्या मणीच्या मध्ये एक कलरचा मणी याच्यामध्ये वापरलेला आहे. ह्याचं वजन सोन्याचं ह्याच्यामध्ये 2.5 ग्रॅम आहे. त्याच्यानंतर ही एक पदरी आहे. ह्याच्या दोन सोन्याच्या मण्यांमध्ये एक सोन्याचाच मणी वापरला आहे. दोन्ही लाखेमध्येच आहे. ह्याचं वजन फक्त 2 ग्रॅम आहे.
फक्त 2 ग्रॅम.
हो.
पूर्ण लाईट वेट आहे.
लाईट वेट आहे. आतमध्ये लाख असते त्याच्या.
हो. पाहू शकता.
व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.